या बातमीचे प्रायोजक आहेत विनर्स ड्रिंकिंग वॉटर, साथी हर सफर का. दहा वर्षाच्या संघर्षानंतर रामटेकच्या गडावर काँग्रेसने सेनेचे पानिपत केले. भाजपचा गड असलेल्या कामठी आणि हिंगणा मतदारसंघात जोरदार मुसंडी मारत काँग्रेसचे श्यामकुमार बर्वे यांनी दिल्ली गाठली. उमरेडमध्ये पारवेंच्या डबल इंजिनला ब्रेक लावण्यात काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र मुळक यशस्वी ठरले. शिवसेनेतील बंडानंतर शिंदे गटात सामील झालेल्या आमदार आशिष जयस्वाल यांनाही रामटेकमध्ये फटका बसलाय. रामटेक लोकसभेत काँग्रेसचे श्यामकुमार बर्वे यांनी सहा लाख तेरा हजार पंचवीस इतकी रेकॉर्ड ब्रेक मते घेत शिंदे सेनेचे राजू पारवे यांचा शहात्तर हजार सातशे अडुसष्ट मतांनी पराभव केला. पारवे यांना पाच लाख छत्तीस हजार दोनशे छप्पन्न मते मिळाली. दोन हजार एकोणवीस मध्ये काँग्रेसच्या तिकीटवर चार लाख सत्तर हजार तीनशे त्रेचाळीस मते मिळवणारे किशोर गजभिये यावेळी पंचवीस हजार मतांचा टप्पा गाठण्यापासून वंचित राहिले. गजभियेंची स्वबळाची गाडी चोवीस हजार तीनशे त्र्याऐंशी मतांवरच थांबली. काँग्रेसच्या विजयानं चार महिन्यांनी होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीतील विशेषतः काँग्रेसमधील इच्छुकांचा आत्मविश्वास वाढलाय, तर महायुतीतील उमेदवारांना अग्निपरीक्षा द्यावी लागणार आहे. काटोल मतदारसंघात काँग्रेसच्या श्यामकुमार बर्वे यांना पाच हजार एकशे आठ मतांची आघाडी देत राष्ट्रवादीचे नेते आमदार अनिल देशमुख यांनी भाजपमध्ये गेलेल्या सतरंजी संघटनेच्या नेत्यांच्या मनसुब्यांना ब्रेक लावलाय. देशमुख यांची काटोलमध्ये कोंडी करण्यासाठी भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी सतरंजी संघटनेसाठी रेड कार्पेट टाकले होते. सोबतीला माजी आमदार आशिष देशमुखही होते. मात्र दावेदारांची संख्या वाढल्यानं एकाचीही ठाकूरकी चालली नाही. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर अजित पवार गटात गेलेल्या सतीश शिंदे, नरेश अरसडे तर राष्ट्रवादी आणि शेकापच्या बळावर जिल्हा परिषद गाठणारे समीर उमप आणि भाजपच्या कोर ग्रुपचे संदीप सरोदे हेही देशमुख यांच्यापुढे फेल ठरले. इकडे काँग्रेसनं विधानसभा प्रमुख प्रकाश वसू यांनी संघटनेला नवी ऊर्जा देत बर्वे यांच्या विजयाला हातभार लावला. काँग्रेसचे राजू पारवे यांनी आमदारकीचा राजीनामा देत लोकसभेसाठी शिंदे सेनेचा धनुष्यबाण हाती घेतला. उमरेडमध्ये भाजप नेते सुधीर पारवे यांना सोबत घेत राजू पारवे डबल इंजिनच्या बळावर रामटेकच्या गड सर करायला निघाले होते. मात्र जिल्हाध्यक्ष राजेंद्र मुळक, संजय मेश्राम यांच्यावर विश्वास ठेवत बर्वे यांना मतदारांनी चौदा हजार आठशे एकोणऐंशी मतांची आघाडी दिली. पारवे यांना उमरेडमध्ये त्र्याऐंशी हजार दोनशे एकोणनव्वद तर बर्वे यांना अठ्ठ्याण्णव हजार एकशे अडुसष्ट मते मिळाली.
बसपाचे मेश्रामही येथे फारसा करिश्मा दाखवू शकले नाही. बसपाचा हत्ती येथे पाच हजार आठशे दहा मतांवरच थांबला. सावनेरमध्ये लोकसभेचा सामना हाय व्होल्टेज करण्यासाठी भाजपनं ऑपरेशन लोटस राबवीत केदार यांचा उजवा हात मानले जाणारे मनोहर कुंभारे यांना सोबत घेतले. मात्र माजी मंत्री सुनील केदार यांनी बर्वे यांना सोळा हजार सहाशे नऊ मतांची आघाडी देत भाजपच्या ऑपरेशन लोटसवर पाणी फेरले. सावनेरमध्ये कुंभारे यांचे धनोज कुणबीचे कार्ड फेल पडले, तर डॉक्टर राजू पोद्दार यांच्या औषधांची मात्रा पारवे यांना सावनेरमध्ये ऊर्जा देऊ शकली नाही.